शारदीय नवरात्र उत्सवास सोमवार दिनांक बावीस सप्टेंबरपासून प्रारंभ झाला. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात कन्हेरसर इथं नवसाला पावणाऱ्या यमाई देवीचं अतिशय प्रसिद्ध देवस्थान असून नवरात्र उत्सवात दर्शन घेण्यासाठी परिसरातील महिलांची तसेच भाविकांची एमाईचं दर्शन घेण्यासाठी गर्दी होत असते. कणेरसर येथील यमाई देवीचं मंदिर राजगुरुनगर शिरूर रस्त्यावर असून देवीच्या दर्शनासाठी खेड तालुक्यासह शिरूर, आंबेगाव, जुन्नर, पारनेर तालुक्यातील भाविकांची गर्दी होत असते. कन्हेरसर येथील यमाई देवीची आख्यायिका अशी सांगितली जाते. रेणुका देवीनं केंदूर येथील भाविक भक्त कान्होराज महाराजांना दर्शन दिलं. पण कान्होराज महाराज देवीला म्हणाले, मला तुझे सदैव दर्शन व्हावं. हे ऐकून देवी प्रसन्न चित्तानं तथास्तु म्हणाली. परंतु असं सांगितलं, मी प्रकट रूपानं येणार नाही तर गुप्त रूपानं येईन. एक अट घातली, मी फक्त तुलाच दिसेन, तुझ्या पाठोपाठ येईन. तू माझ्या वचनांवर विश्वास ठेवून प्रवास कर. निष्कारण शंका घेऊन मागे वळून पाहू नकोस. जर तू मागे वळून पाहिलास त्या स्थळी वास करून राहील, पुढे येणार नाही. पुढील प्रवास सुरू झाला. पुढे कान्होराज महाराज व मागे रेणुका देवी चालू लागली. देवीच्या पायातील घुंगराच्या पैंजणचा आवाज येऊ लागला. अचानक तो आवाज बंद झाला. कान्होराज महाराजांनी मागे वळून पाहिले असता देवी त्या ठिकाणी कणेरसर गावच्या ओढ्याच्या काठावर गुप्त झाली. त्यावेळी कान्होराज महाराजांनी देवीची स्तुती सुरू केली तेव्हा देवी तात्काळ प्रकट झाली. कान्होराज महाराजांनी देवीला त्यांच्या गावी येण्याची विनंती केली. देवीला ए माई ए माई अशी विनंती केली, त्यामुळे या देवीला येमाई असं नाव पडलं. परंतु देवीनं घातलेल्या अटीमुळे देवी म्हणाली, मी याच ठिकाणी वास करून राहीन. ओढ्याच्या उत्तरेला घनदाट वन आहे, त्या ठिकाणी निरंतर वास करेन. या ठिकाणी भक्तांकडून सेवा करून घेईल व ज्यांच्या त्यांच्या भक्तीप्रमाणे मी प्रसन्न होऊन त्यांचं मनोरथ पूर्ण करेन. तुझी ही सेवा याच ठिकाणी घेईन. हे ठिकाण केंदूरपासून दूर नाही, तुला या ठिकाणी येणं सहज शक्य होईल आणि पूजेमध्येही अंतर येणार नाही. मातेचा आदेश मानून कान्होराज महाराजांनी देवीची कन्हेरसर या ठिकाणी मनोभावे नित्यनियमानं पूजा सुरू केली. अशी ही रेणुका माता अंबाबाई जगदंबा कन्हेरसर इथं अवतीर्ण झाली. पालखीची गावातून मिरवणूक निघते, तिथं सकाळ संध्याकाळ आरती होते. दर मंगळवारी मंदिराला प्रदक्षिणा घातली जाते. तसेच पौर्णिमेला देवीची पालखी गावातून मिरवणूक निघत असते. नवसाला पावणारी ही देवी असून पूजेला लागणाऱ्या साहित्यांची दुकानं मंदिर ह्या परिसरात आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.